मित्र, माझ्या न्यू ब्लॉगमध्ये मित्र तुमचं सरश सरश स्वागत आहे. मित्र, आज आहे सोमवार आणि मी माझ्या गावावरून निघालेलो आहे. आणि भरपूर असा मुसळधार पाऊस मित्रावर लागलेला आहे. बघूया आता आपल्याला कुठपर्यंत पाऊस लागतोय. चला, पाऊस काय थांबायचे नाव घेतच नाही आहे. आणि आजूबाजूला सुंदर अशी झाडी पण दिसते मित्र. पाऊस खूप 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 म्हणजे खूप आहे. इथे थोडा कमी झालेला आहे पाऊस मित्र. मित्र, प्लीज प्लीज आज घराच्या बाहेर कोणी पडू नका. म्हणजे नेरळवरून जो रस्ता येतो, कर्जतवरून चार फाट्यावरून जो नेरळवरून डायरेक्ट बदलापूर रोडला येतो, त्या रोडने आज कोणी येऊ नका, कारण खूप खूप असा पाऊस हा रस्त्यावर असा मध्ये मध्ये लागलेला आहे.
स्वतंत्रवीर हिराजी गोमाजी पाटील.
मानखुर्द
मित्र, जो मगाशी स्ट्रेट रस्ता गेला स्वतंत्रवीर सावरकर रोड तुम्हाला बोललो तो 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 पण बदलापूरवरूनच जातो, पण आपल्याला एम I D C रोडने जायचं आहे, कारण मला मला डोंबिवलीला जायचं आहे, कारण माझ्यासाठी हाच रस्ता मेन आहे मित्र. खूप खूप असा हा पाऊस आहे मित्र. ड्रायव्हिंग करायला मजा तर येतेच, पण कसं आज जास्तच पाऊस आहे, त्यामुळे जर खरंच काय तुमचं बाहेर काम असेल तरच बाहेर निघा मित्र. तर प्लीज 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 बाहेर जास्त निघू नका, कारण खूप असा पाऊस आहे. चला मित्र, आजचा ब्लॉग आपण इथे एंड करूया.